आयोगाचा वापर झाला असं या पीडितांचं म्हणणं आहे. विशेष या ज्या महिला आहेत या महिलांचं असं म्हणणं आहे की आम्ही महिला आयोगाकडून मदतीची अपेक्षा करतो, पण महिला आयोगच जर आमच्यावर असा उलटत असेल आणि महिला आयोगच जर आमच्यावर खोट्या केसेस टाकण्यासाठी पुढे येत असेल तर हे अत्यंत वाईट आहे. पण मला वाटतं ह्या आयोगाच्या नात्यासंबंधातल्या आहेत. ही साईट नाही म्हणून जेव्हा त्या नांदेड पोलीस स्टेशनला गेल्या, नांदेड सिटी पोलीस स्टेशनला, आणि या संबंधित व्यक्ती व्यक्तीवर तक्रार दाखल व्हावी यासाठी त्या गेल्या, त्यावेळेला चाकणकर आडनाव आहे म्हटल्यावर सगळे हस्तक्षेप होणं फार स्वाभाविक होतं आणि त्या हस्तक्षेप स्वाभाविक होत याच महिलेवर सावकारकीचा गुन्हा दाखवत या महिलेची तिच्या अगेन्स्ट पोलीस केस दाखल झाली. गैरफायदा घेत या फॅमिलीचा विश्वासघात केला, हे अत्यंत वाईट आहे. पण आमची अडचण अशी आहे की ज्या ज्या संस्था, ज्या ज्या यंत्रणांकडे आम्ही विश्वास टाकावा, ज्या ज्या संस्था आणि यंत्रणांकडून आम्ही अपेक्षा कराव्या, जर कुंपणाने शेत खाल्लं तर काय करायचं, त्या त्या संस्था आणि यंत्रणांकडूनच जर गळचेपी होत असेल तर काय करावं. पुण्यामधली काही मंडळी माझ्यासोबत आहेत. याच्यामध्ये एक आहेत वर्षा शिवप्रसाद धमिष्टे, ज्या माझ्या बाजूला इकडे बसलेल्या आहेत. एक दुसरी केस आहे, मी एक एक नावं सांगेन. वर्षा शिवप्रसाद धमिष्टे या धायरी गावाच्या रहिवासी आहेत. विक्रम चाकणकर व त्याची बायको रुपाली विक्रम चाकणकर. या रुपाली विक्रम चाकणकर म्हणजे या वेगळ्या रुपाली विक्रम चाकणकर आहेत, पण मला वाटतं ह्या आयोगाच्या नात्यासंबंधातल्या आहेत. यांनी पैशाचे आमिष दाखवून दुसऱ्याच्या जागा, फ्लॅट कमी किमतीत देतो असं सांगून ते दीड कोटी रुपयाची फसवणूक केली. पैसे परत मागितल्यावर संपूर्ण कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी दिली. हे जे कुटुंब आहे या कुटुंबाने आपली शेती विकली. शेती विकल्यानंतर जो विक्रम चाकणकर आहे, विक्रम चाकणकरने सांगितलं की रिअल इस्टेटमध्ये तुमचे पैसे गुंतवा, मी तुम्हाला पैसे दुप्पट देतोय. अमुक ठिकाणी एक साईट चालू आहे, त्या साईटमध्ये तुमचे पैसे आम्ही गुंतवलेले आहेत. पण काही दिवसानंतर लक्षात आलं की तो माणूस टाळाटाळ करत आहे, म्हणून ती साईट बघायला जेव्हा त्या गेल्या त्यावेळेला तिथे साईटच नव्हती. ही साईट नाही म्हणून जेव्हा त्या नांदेड पोलीस स्टेशनला गेल्या, नांदेड सिटी पोलीस स्टेशनला, आणि या संबंधित व्यक्ती व्यक्तीवर तक्रार दाखल व्हावी यासाठी त्या गेल्या, त्यावेळेला चाकणकर आडनाव आहे म्हटल्यावर सगळे हस्तक्षेप होणं फार स्वाभाविक होतं आणि त्या हस्तक्षेप स्वाभाविक होत याच महिलेवर सावकारकीचा गुन्हा दाखवत या महिलेची तिच्या अगेन्स्ट पोलीस केस दाखल झाली. सोबत त्यांचा मुलगा आहे जो स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतोय. खरं तर यांच्या सगळ्या कुटुंबालाच आत टाकलं असतं. ज्या पद्धतीने आयोगावरून यांना धमक्या देण्यात आल्या, यांच्या संबंधाने अत्यंत वाईट पद्धतीने वागणूक झाली आणि तुम्ही पैसे मागितले तर आम्ही तुम्हाला आत टाकू शकतो, आमची ताकद किती आहे ते माहीत आहे का? विशेष म्हणजे नांदेड सिटी पोलीसने याच्यामध्ये त्यांचं काहीही ऐकून घेतलं नाही. ज्या पद्धतीने त्यांनी पैसे दिले त्या पैशाचे एकूण तपशील, चाकणकरला जेवढे पैसे आतापर्यंत दिलेले आहेत, मग एकदा दोन लाख पन्नास हजार रुपयाचा चेक आहे, मग दहा लाख रुपयाचा चेक आहे, पाच लाख दहा हजार रुपयांचा चेक आहे. ह्या सगळ्या प्रकारे यांना पैसे मला वाटतं एक पाच लाख आणि दहा हजार रुपये असे वेगवेगळे चेक, ते अजून डिटेलमध्ये माहिती सांगतील. परंतु ज्या पद्धतीने विक्रम चाकणकरने गैरफायदा घेत या फॅमिलीचा विश्वासघात केला हे अत्यंत वाईट आहे. त्याचे सगळे बँक स्टेटमेंट आहेत, सगळे चेक आहेत. वर्षा दमिष्टे या एकट्याच आहेत का बरं या प्रकरणातल्या? तर असं नाहीये. या प्रकरणात अजून एक आहे, सौ शीतल सचिन शिंदे, ज्या माझ्यासोबत बसलेल्या आहेत, यांची पुन्हा तीच अडचण आहे. सौ शीतल सचिन शिंदे धायरी गाव पुणे इथे राहतात. स्वतःचा फ्लॅट विकत घ्यायचा होता, त्यावेळेला विक्रम विलास चाकणकर यांना भेटले. त्यांनी त्यांची ओळख म्हणून बिल्डर म्हणून सांगितली. तेव्हा ते बोलले की महादेव मंदिर धायरीमध्ये मोठा प्रकल्प उभा करणार आहे, त्यामध्ये गुंतवणूक करा, आत्तापासून थोडे थोडी रक्कम द्या आणि मग तुम्हाला आम्ही हँडओव्हर करू तुमची प्रॉपर्टी. सुरुवातीला नव्वद हजार रुपये, मग आठ लाख रुपये, मग अठ्ठावीस दोन लाख ऐंशी हजार रुपये, अशा पद्धतीने साधारण किती रक्कम ताई?
पंचवीस लाख.
तुमचे पंचवीस लाख, तुमचे किती?
आमचे एक कोट वीस लाख.
एक कोटी वीस लाख रुपये. आणि तुमचे अजून ते दुसरे कोण, त्यांचे किती?
सोळवे.
अडीच कोटी. म्हणजे कोट्यावधी रुपयांचे पैसे प्रत्येक वेळेला विक्रम चाकणकरने लोकांकडून पैसे घ्यायचे. आणि विक्रम चाकणकर म्हणजे या फक्त तीन केस मी समोर आणले आहेत, अशा किमान पंचवीस ते तीस केसेस आहेत की ज्यांच्याकडून करोडो रुपये विक्रम चाकणकरने घेतले. आणि विक्रम चाकणकर प्रत्येकाला सांगत राहिला की माझी अमुक ठिकाणी प्रॉपर्टी आहे, अमुक ठिकाणी मी रिअल इस्टेटचा बिझनेस करतोय, आणि त्या त्या ठिकाणाहून लोकांकडून पैसे उकळले. धायरीच्या प्रॉपर शेतकऱ्यांकडून हे पैसे घेतले गेले आणि जेव्हा जेव्हा पैसे मागितले तेव्हा तेव्हा या लोकांवर गुन्हे टाकण्यासाठी म्हणून आयोगाचा वापर झाला, असं या पीडितांचं म्हणणं आहे. विशेष या ज्या महिला आहेत या महिलांचं असं म्हणणं आहे की आम्ही महिला आयोगाकडून मदतीची अपेक्षा करतो, पण महिला आयोगच जर आमच्यावर असा उलटत असेल आणि महिला आयोगच जर आमच्यावर खोट्या केसेस टाकण्यासाठी पुढे येत असेल तर हे अत्यंत वाईट आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.